नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण चालू घडामोडीशी निगडीत महत्त्वाची माहिती म्हणजे National Human Rights Commission NHRC, राष्ट्रीय मानवाधिकार आयोग चे नवीन अध्यक्ष झाले आहे, त्याबाबत आपण सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा मित्रांनो. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाच्या अध्यक्षपदी सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती व्ही सुब्रमण्यम यांची नियुक्ती करण्यात आली आहे. National Human Right Commission NHRC ची स्थापना 12 ऑक्टोबर 1993 रोजी करण्यात आली. मानवी हक्क संरक्षण अधिनियम 1993 नुसार. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाच्या अध्यक्षाची नियुक्ती राष्ट्रपती करते. रचना: एक अध्यक्ष आणि पाच सदस्य असतात. अध्यक्षाचा कार्यकाळ 3 वर्षे किंवा वयाचे 70 वर्ष पूर्ण होईपर्यंत असते. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे पहिले अध्यक्ष होते न्यायमूर्ती रंगनाथ मिश्रा. व्ही सुब्रमण्यम यांच्या पूर्वीचे अध्यक्ष अरुण कुमार मिश्रा होते. ही होती मित्रांनो National Human Right Commission NHRC चे नवीन अध्यक्ष यांच्याबाबत माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.